आणि यानंतर करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोषजी वारे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आज करमाळा तालुका नगरीमध्ये शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे, तसंच ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रावर आपल्या लोककलेतून प्रत्येकाच्या मनावरती राज्य करणारे आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, तसेच न भूत न भविष्य 8 दिवसात ज्यांना पक्षाने उमेदवारी दिली आणि त्यांनी मोहिते पाटील घराण्याचा जुन्या कामाचा ठसा या जिल्ह्यामध्ये ज्यांची ओळख होती ते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, तसेच या युवक महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय महबूबभाई शेख, तसेच या सामाजिक न्याय विभागाचे करमाळा तालुक्याचे सुपुत्र, आज सामाजिक न्याय महाराष्ट्र राज्याचं ते त्या ठिकाणी पद भूषवत आहेत ते आदरणीय पंडितजी कांबळे साहेब, तसेच या करमाळा तालुक्यातील युवकांना बऱ्याच वेळा या ठिकाणी येऊन आम्हाला युवकांना प्रेरणा देणारे विद्यार्थी संघटनेचे राज्याचे युवकचे अध्यक्ष आदरणीय सुनील भाऊजी गावणे साहेब, तसेच या ठिकाणी या जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष आदरणीय शिवपुरेताई, तसेच सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष ज्यांनी या कार्यक्रमाच्या बाबतीत आम्हाला मार्गदर्शन केलं ते रविभाऊ पाटील, या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय नारायणआबा पाटील, तसेच पश्चिम भागाचे आणि बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन आदरणीय सुभाष आबा गुळवे, या ठिकाणी बरेचसे मान्यवर तालुक्यातून उपस्थित आहेत. परंतु या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो, प्रत्येकाची नावं जर घेत बसलो तर वेळ पुरणार नाही. मला या ठिकाणी ताईंना आणि आदरणीय कोल्हे साहेब असतील, आदरणीय धैर्यशील भैया असतील, आज आपण या ठिकाणी आलायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने मला ताईंना या ठिकाणी असं वाटतंय की तुम्ही शिवस्वराज्य यात्रा काढली, परंतु मला तर या ठिकाणी करमाळा तालुक्याच्या विजयाची मिरवणूक या ठिकाणी मला दिसतीये.
कारण हा फक्त शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं पदाधिकाऱ्यांसाठी बोलवलेला मेळावा आहे, परंतु आपण या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आपण जे प्रमुख या ठिकाणी उपस्थित यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. ताईंना मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, ज्या वेळेस आपला पक्ष अडचणीत होता त्यावेळेस लोक आमची चेष्टा करत होती, परंतु आमच्याच बाजूला असलेले कार्यसम्राट आमदार कर्जत जामखेडचे आदरणीय रोहितदादा पवार त्यांनी आम्हाला तळ हाताच्या फोडासारखं त्या ठिकाणी जपलंय. आज या ठिकाणी सुभाष आबा असतील, त्यांनी सुद्धा आम्हाला कोण नव्हतं, आम्ही खेडेगावातला तालुक्या एक गावातला माजी सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, अशा छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी पक्ष संघटन उभा केलंय. मी ताईंना, अमोलजी कोल्हे साहेबांना, धैर्यशील भाईंना, नारायण आबांना आणि सुभाष आबा गुळवेंना, हे वरिष्ठ नेते आहेत पक्षाचे, हात जोडून विनंती करतो, या तालुक्याचा आमदार पद कुणाला द्या, या तालुक्याचा खासदार कुणाला करा, मंत्री कुणाला करा, परंतु आम्ही जे 10-20 लोकांनी जो पक्ष संघटन या ठिकाणी बांधलंय, फक्त आमच्यावरती अन्याय होऊ नये एवढीच या ठिकाणी पक्षशिष्टींना विनंती करतो. कारण पक्ष उभा करताना ज्या ज्या वेदना आम्हाला झाल्यात, समोरच्या विरोधकांनी आम्हाला जो त्रास दिलाय तो आम्हाला माहिती आहे, ते समोर बसलेल्यांना कदाचित माहित असेल. या ठिकाणी सर्व जनतेला आवर्जून सांगतो की ज्या वेळेस काम करतो त्यावेळेस आम्ही मनापासून काम करतो. सगळ्यात अगोदर तुमच्या मनातली शंका दूर करा की मी ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी रात्रंदिवस काम केलं, आज या स्टेजवर आहे, या स्टेजवर मी रात्रंदिवस काम करणार आणि तुतारीचा आमदार करमाळा तालुक्याचा असणार, एवढं या ठिकाणी जाहीर सांगतो. या ठिकाणी आज आपल्याला धैर्यशील भैयासारखा युवा खासदार भेटलाय. आम्हाला खासदारकीच्या अगोदर या ठिकाणी भूल थापा देत होते. आदरणीय धैर्यशील भैया, तुम्हाला एक सांगतो आवर्जून की तुम्ही ज्या वेळेस उभं राहिले, ज्या वेळेस तुम्हाला तुतारीचं चिन्ह भेटलं, पण त्याच्या अगोदर तुम्ही करमाळ्यात येताना करमाळा तालुक्यातल्या प्रत्येक या मतदाराने तुम्हाला सांगितलं, भैया तुतारी घ्या तरच तुम्ही, आम्ही तुमचे आहेत, नाही तर तुमचे नाही. परंतु तुम्ही करमाळा तालुक्याचा स्वाभिमान जागा ठेवला, करमाळा तालुक्याच्या मतदारांची तुम्ही मागणी मान्य केली आणि आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादानं, आदरणीय विजयदादांच्या आशीर्वादानं आपण संसदेत खासदार म्हणून त्या ठिकाणी गेलाय. आम्हाला अभिमान आहे. आम्हाला वाटत होतं, आम्हाला लोक दिशाभूल करत होती की धैर्यशील भैया खासदार झाल्यावर तुम्हाला विचारत नसतो. अरे धैर्यशील भैया साधा माणूस आहे, लोकांनी गैरसमज केला. त्यांची पॅन्ट आणि शर्ट जर बघितला तर तुमच्या आमच्यातला खासदार असल्यासारखा वाटतो. म्हणून आम्ही जे मत तुतारीला दिलं, त्या तुतारीला दिलेल्या मताचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुमचं दिलेलं मत वायाला जाणार नाही. आज या ठिकाणी आवर्जून सांगतो, तुम्हाला कुणाला काय माहित नसेल, आदरणीय कोल्हे साहेब, कोल्हे साहेब आदरणीय, मला माहित नव्हतं. काल मी करमाळा पोलीस स्टेशन मध्ये परमिशन काढण्यासाठी गेलो होतो. 2022 ला तुम्ही खासदार होतात. आता जे अधिकारी तुमच्या स्टेजवर आलते, आदरणीय कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक घुगे साहेब, त्यांनी तुमचं कौतुक केलं. त्यांनी असं सांगितलं की अमोल कोल्हे साहेब ज्या वेळेस मला फोन आला, मी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत होतो, त्यांनी मला सांगितलं माझा फोन जरी आला तरी मी चुकीच्या कामासाठी फोन करणार नाही, चांगल्या कामासाठी फोन करणार. आम्हाला अभिमान आहे, तुम्ही पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत, आम्हाला अभिमान आहे, असे खासदार आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहेत. मित्रांनो, आवर्जून सांगतो, आज ताई खासदार झाल्यानंतर माझ्या नशिबात निलेश लंके साहेबासारख्या साध्या कार्यकर्त्याबरोबर दिल्लीला जाण्याचा योग आला. अहो, एक साधा तालुका अध्यक्ष आहे, सुप्रिया ताईंनी जनपद बंगल्यावर मला विचारलं, संतोष राव तुम्ही इकडं कसे? ताईंना सांगितलं, ताई काहीच नाही, सहज या ठिकाणी मित्राच्या शपथविधीला बोलवलंय म्हणून आलो. त्या ठिकाणी जनपद बंगल्यावरती दोन घास खाण्याची संधी मला मिळाली. ह्याच्यापेक्षा पक्षाकडून मला कुठली मोठी अपेक्षा नाही. मला जी वागणूक आहे तीच तुम्हाला वागणूक आहे, तुम्हाला जी वागणूक आहे तीच वागणूक ह्या बसलेल्या स्टेजवर त्या सगळ्या खासदार असतील, आमदार असतील, पदाधिकारी असतील. म्हणून मला सार्थ अभिमान आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतोय. ताई, आम्हाला फक्त ताकद द्या. मी तर या ठिकाणी आई कमला भवानीच्या चरणी प्रार्थना करतो, काही जरी झालं तरी महाराष्ट्रामध्ये आज देवीचा वार आहे, आज देवीने तुमची वटी भरली. आज या ठिकाणी मी जाहीर करतो की राज्यामध्ये येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार असेल आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री झालेला असेल. लहान तोंडी मोठा घास घेतोय, परंतु जे आहे ते बोललं पाहिजे. बाकीच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना बोलण्याचा अधिकार आहे, मग मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी, मला बोलण्याचा का अधिकार नाही? या ठिकाणी थोडकं लांबलेलं भाषण संपवतो, परंतु ज्या वेदना आहेत आपल्याला त्या मांडल्या पाहिजेत. या ठिकाणी रोहितदादा पवार असतील, सुभाष आबा गुळवे असतील, यांच्या माध्यमातून या करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्याचा ऊस, हळगाव कारखाना असेल, बारामती ॲग्रो असेल, या माध्यमातून या शेतकऱ्याला न्याय मिळतोय. परंतु दादाचा जास्त जीव जामखेड कर्जतवर आहे. ताईंना विनंती करतो की जरा इकडं बी थोडा जीव लावा, का तर इकडचा बी आमदार तुतारीचाच होणार आहे, दुसऱ्या पक्षाचा होणार नाही.
एवढं या ठिकाणी सांगतो. ताई, या ठिकाणी लाडकी बहीण म्हणून शासन आम्हाला फसवतंय. माझी आई बहीण या ठिकाणी आई भीक मागून देना आणि बाप खाऊन देना अशी आमची परिस्थिती झाली. मी प्रशासनाला दोष देणार नाही. माझी आई बहीण रोज करमाळ्याच्या तहसीलमध्ये येते का तर तिला रेशन कार्ड पाहिजेत, परंतु ह्यांनी लाडकी बहीण योजना आणून अख्खं सर्व्हर जाम करून टाकलंय. म्हणजे बहिणीला बी काय नको आणि भावाला बी काय नको, बसवा टाळ्या वाजवीत, अशी परिस्थिती या सरकारने केली. म्हणून ताईंना माझी विनंती, या ठिकाणी आपण शासन दरबारी आवाज उठवावा. धैर्यशील भैया, सुप्रियाताई आणि अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी महबूबभाई शेख हे आपलं भाषणात तुम्हाला सांगतील, त्यांच्याबद्दल मी कौतुक करू शकत नाही का तर मी छोटा कार्यकर्ता आहे. मला या ठिकाणी 3 खासदारांना आवर्जून सांगायचंय, जातेगाव टेंभुर्णी रस्त्याचं काम मंजूर झालंय. आज या ठिकाणी भूसंपादनची प्रक्रिया चालू झालेली आहे, परंतु 7 गावाला मोबदला दिलाय. माझ्या नगर जिल्ह्यामध्ये 1,88,000 रुपये गुंठ्याने शेतकऱ्याला पैसे भेटल्यात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये 6,000 रुपयांनी पैसे भेटल्यात. मी तुमच्या तिघांच्या आणि निलेश लंके साहेबाच्या साक्ष ठेवून सांगतो, मला कुणी जरी अडवलं तरी मी त्याला घाबरणार नाही, परंतु नगर जिल्ह्याप्रमाणे करमाळा तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला भेटलाच पाहिजे. मी येडा कार्यकर्ता आहे, मी तुमच्या तिघा चौघाचा हट्ट सोडणार नाही. मला माझ्या करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भूसंपादनचा पैसा नगर जिल्ह्याप्रमाणे भेटला पाहिजे. का तर आम्ही करमाळा तालुक्यातले का आम्ही काय इस्रायल अमेरिकेहून आलेलो नाही. ताई, या ठिकाणी आपल्याला मला चिठ्ठी आली, 2 मिनिटात संपवतो, माफ करा, पण बोललं पाहिजेत. ताईंच्या समोर जास्त बोलणं चुकीचं आहे, पण बोलतो, ताई माफ करतील अशी मला आशा आहे. परंतु मी हट्ट सोडणार नाही, जोपर्यंत माझ्या करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी हट्ट सोडणार नाही. नारायण आबांनी आतापर्यंत जी कामं केल्यात त्याला मी सलाम करतो. नाही तर तुम्ही खालची परत काय म्हणतात, थांबा थांबा, परत तुम्ही खालची काय म्हणतात लगा ही सगळ्याचं गाणं ह्याने गाणं गायलं ना आबाचंच का ठेवलं. माझ्या मनात खोट नाही, मला पक्षाने जी सांगितलंय तीच करणार. आणि आबांनी जी कामं केली रस्त्याची असतील, दहेगाव उपसा सिंचन असेल, रस्त्याची कामं असतील, अनेक काही कामं असतील, त्याच्यामुळं आबा आम्ही सगळे एकच आहेत, तुम्ही काळजी करू नका. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, रामकृष्ण हरी.